Mumbai तील सदतीस वर्षीय महिला रुग्णाला साधारण चौदा वर्षांपूर्वी अन्ननलिका आकुंचन पावण्याची गंभीर समस्या उद्भवली. आजार उद्भवण्यापूर्वी त्यांचा विवाह झाला होता आणि सुखासुखी संसाराची स्वप्न पाहत असताना अचानक आलेल्या विघ्नाने त्यांचा मोठा आघात केला होता. त्यातच यावर्षी सप्टेंबरमध्ये त्यांना अन्ननलिकेच्या कर्करोगाचे निदान झाले. नाशिकच्या एच सी जी मानवता कॅन्सर सेंटरमध्ये अन्ननलिका काढण्याच्या यशस्वी शस्त्रक्रियेमुळे साधारण चौदा वर्षांपासून सुरू असलेल्या त्यांच्या संघर्षाला विराम मिळालाय आणि त्यांनी इतक्या प्रदीर्घ कालावधीनंतर तोंडावाटे पहिला घास गिळला. गेल्या चौदा वर्षांपासून या महिला रुग्णाचे जग द्रव आणि मऊ आहारापुरते मर्यादित होते. कर्करोगाच्या परिणामांमुळे घसा आणि अन्ननलिकेच्या भागात निर्माण झालेल्या स्थितीमुळे त्यांना घास घेणे अशक्य झाले होते. यासाठी त्यांना दीड दशकापासून वारंवार वेदनादायी डायलेटेशन प्रक्रियेला सामोरे जावे लागत होते. यावर्षी सप्टेंबरमध्ये त्यांच्या अन्ननलिकेच्या खालच्या भागात कर्करोगाची वाढ झाल्याचे निदान झाल्यानंतर हा संघर्ष अधिकच बिकट झाला. एच सी जी मानवता कॅन्सर सेंटरचे Chief of Surgical Oncology and Robotic Services प्राध्यापक डॉक्टर राज नगरकर यांचे कौशल्य आणि त्यांच्या टीमची मिळालेली प्रभावी सहकार्याच्या जोरावर ट्यूमर काढण्यासाठी रुग्णावर त्वरित, जटिल, कमीत कमी छेद असलेली रोबोटिक एसोफेजेक्टॉमी शस्त्रक्रिया करण्यात आली. ही शस्त्रक्रिया संबंधित महिला रुग्णाच्या आयुष्यात परिवर्तनकारक बदल घडविणारी ठरली आहे.
सतरा वर्षापासून जो गिळायला त्रास होत होता आणि त्याच्यासाठी दर सहा महिन्यांनी, वर्षभराने अन्ननलिका मोठी करावी लागत होती भूल देऊन. जेव्हा डायग्नोसिस झालं की अन्ननलिकेचा कॅन्सर आहे, त्या स्थितीमध्ये रोबोटिक तंत्रज्ञानाने ज्यावेळेस अन्ननलिकेचं ऑपरेशन करून संपूर्ण अन्ननलिका काढून नवीन अन्ननलिका जठरापासून तयार केली, पेशंट ऑपरेशन नंतर दुसऱ्या दिवशी पाणी सेवन करत होती आणि पाचव्या सहाव्या दिवशी पूर्ण जेवण करायला लागल्या. तर हा पेशंटचं कौतुक आहे, कारण एवढी मोठी सर्जरी त्यांनी इतक्या इझिली सहन केली. पुढच्या पाच दिवसांमध्ये हॉस्पिटलमध्ये असताना एकही पेनकिलरची गरज पडली नाही. पेशंट पहिल्या दिवसापासून चालत फिरत होते आणि रोबोटिक तंत्रज्ञानामुळे हे इतकं मोठं मानलं जाणारं ऑपरेशन कमीत कमी त्रासामध्ये काहीही रक्तस्राव न होता करता येणं शक्य झालेलं आहे. अन्ननलिकेच्या कॅन्सरचं प्रमाण आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये भरपूर आहे. अनेक वेळेस पेशंट्स घाबरतात हे ऑपरेशनला आणि त्या भीतीपोटी ते ऑपरेशन टाळतात किंवा त्रास होईल या भीतीने अन्य काही उपचारांच्या जे साधे वाटतात, सोपे वाटतात म्हणून त्याच्या मागे लागतात. परंतु अन्ननलिकेचा कॅन्सर योग्य वेळेत निदान केलं, योग्य ऑपरेशन केलं तर पूर्णपणे बरा होणारा कॅन्सर आहे, हा विश्वास प्रत्येकाने घेतला पाहिजे.
पासून होतं. मला गिळायला खूप त्रास व्हायचा. मला अन्नसुद्धा गिळलं जायचं नाही. मी एकदम किंचित घास खायची आणि भरपूर पाणी प्यावं लागायचं मला. त्याच्यामुळे मग मला डायलिटेशन्स करावं लागायचे. तर मग माझं बारावं डायलिटेशन झालं. त्या बाराव्या डायलिटेशनमध्ये मला समजलं की तू माझी अन्ननलिका अम, आठ सेंटीमीटर खराब झालेली आहे, तर मोठं ऑपरेशन करावं लागेल. तर मग मी मानवता या हॉस्पिटलला सरांकडे आली. सरांनी मला छान प्रकारे व्यवस्थित समजवलं आणि माझं ऑपरेशन केलं रोबोटिक सर्जरीने. मी एकदम म्हणजे ऑपरेशन झालं, एकदम पॉझिटिव्ह होती, काही त्रास वगैरे झाला नाही. अ, शुद्धीवर आली आणि लगेच चालायला लागली. त्याच्यानंतर म्हणजे सर्व व्यवस्थित पाणी वगैरे प्यायला लागली. आज माझ्या ऑपरेशनला दोन महिने देखील झालेले. मी छान प्रकारे दोन पोळ्या खाते, पण पाणी प्यायची मला एवढी आवश्यकता आता काहीच लागत नाही. एकदम कम्फर्टेबल आहे मी या ऑपरेशनमुळे. सरांचे मी मनापासून आभार मानते की सरांनी मला नवीन जीवनदान दिलेलं आहे आणि त्यांच्या सर्व टीमनी पण मला खूप सहकार्य केलं. या हॉस्पिटलने सुद्धा माझं खूप सहकार्य केलं, त्याच्यामुळे thank you.